महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे पंढरपूरचा विठोबा. याच लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये दाखल होतात. पण हे वारकरी पंधरा ते वीस दिवस आधीच आपल्या घरातून पायी निघालेले असतात. पालखी सोहळ्यात वारकऱ्यांची मोठी गर्दी असते. या काळात त्यांना अनेक आरोग्य विषयक समस्यांना तोंड द्यावं लागतं. वारी आरोग्य संपन्न ठरावी म्हणून शासन स्तरावर आरोग्य विभाग, सेवाभावी व विविध सामाजिक संस्थांकडून दिंडी मार्गावर आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. दिंडी आणि आरोग्य सेवा यांचा जवळचा संबंध आहे. त्यामुळे जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य समोर ठेवत आळंदी ते पंढरपूर पालखी मार्गावर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकरी बांधवांची सेवा करण्यासाठी अनेक स्वयंसेवी संघटनांनी विविध उपक्रम राबवले. ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता विठुरायाचं नाम घेत वारकरी चालत असतात. यंदा वारी मार्गावर दर पाच किलोमीटर अंतरावर तात्पुरत्या आपल्या दवाखाना माध्यमातून मोफत वैद्यकीय सेवा पुरवली जात आहे. यासाठी आरोग्य विभागानं दीड हजारांवर डॉक्टर व कर्मचारी पुरवलेत. वारीच्या मार्गावर सेहेचाळीस ठिकाणी दहा खाटा तात्पुरत्या रुग्णांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. अनेक दानशूर नागरिक व स्वयंसेवी संस्थाही वारकऱ्यांना आरोग्य सेवा मोफत पुरवत आहेत. सलग तेहतीस वर्षापासून मुंबई येथील Mauli charitable and medical trust वारकऱ्यांची आरोग्य सेवा करत आहे. यंदाही या ट्रस्टने आळंदीपासून निघालेल्या वारकरी बांधवांची मोफत आरोग्य तपासणी करून औषधांचे वाटप केले. वारीतील वारकरी बांधवांची तेल लावून मालिश केली जात आहे. या आरोग्य सेवेसाठी साडेचारशे डॉक्टर व सेवक सहभागी झालेले आहेत. पंढरपुरापर्यंत त्यांची एक सेवा सुरू राहणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम व संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या पुण्यात दाखल झाल्या. त्यावेळी पुणे महापालिकेतर्फे सोळा फिरती वैद्यकीय पथके तैनात केली. या माध्यमातून मोफत तपासणी आणि औषधोपचार केले. पुण्यात जवळपास तीस हजार वारकऱ्यांवर मोफत उपचार करण्यात आले. पालखी तळाच्या परिसरात दहा ठिकाणी वैद्यकीय पथके व दवाखाने कार्यरत होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.